सर, राज्यातील जी सिटी स्कॅन सेवा, मोफत सिटी स्कॅन सेवा होती ती त्यांचे देयक थकल्यामुळे बंद झाली, त्यामुळे रुग्णांची हेळसांड होती.
हे थोडीशी सिरियस गोष्ट आहे. मला सुद्धा कोणीतरी सांगितलं आताच की सिटी स्कॅन्स जे आहे त्याचं काम एका कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि त्याचं काम चांगलं आहे. आमच्या केवळ येवलामध्येच हजारो सिटी स्कॅन्स जे आहेत मोफत करून देण्यात आले आणि त्याचा फायदा गोरगरिबांना खूप मोठ्या प्रमाणावर झाला. परंतु त्यांना त्यांचे सरकारकडून येणारं देय न मिळाल्यामुळं ते काम त्यांनी बंद केलं आणि ते स्वाभाविक आहे, पण त्यांचेसुद्धा जे आहे ते फिल्म्स लागतात, नोकर आहेत, खर्च आहे. मी त्या संदर्भामध्ये संबंधित जे कोणी असतील त्यांच्याशी निश्चितपणे चर्चा करेन आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
रस्ता रोको आंदोलन करण्यात आरोपी कृष्णा आंधळेला अद्याप अटक झालेली नाही. त्यांनी अशी मागणी केली की आरोपीला मदत करणाऱ्यांवर कारवाई करावी.
हे पोलीस वगैरे जे आहेत ते जे योग्य आहे ते कारवाई करत असतील. बाळासाहेब ठाकरेंनी अजिबात जातीचं राजकारण केलेलं नाही. मी माळी समाजाचा आहे. कदाचित त्या माझगावमध्ये मला जो नगरसेवक म्हणून मी आलो त्याच्यामध्ये कदाचित एकच घर होतं माळ्याचं, ते म्हणजे भुजबळ. त्याला सुद्धा त्याने नगरसेवक केला. एवढंच नाही तर त्यांना आमदार तिकीट दिलं, आमदार झाल्यानंतर महापौर सुद्धा केलं. त्याने त्याच्यात काही पाहिलं नाही. रमेश प्रभू एक वेगळ्या समाजाचे होते, ते वेगवेगळ्या लहान लहान समाजाची माणसं होते ना, ते आमदार झाले, ते मंत्री झाले. अनंत गीते ते वेगळ्या समाजाचे, एका लहान समाजाचे होते, ते झाले ना केंद्रापर्यंत मंत्री झाले ते. मला अजिबात तसं म्हणजे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे असं मला ते वाटतं.
पण हे
आणि त्यावेळेला तसं जातीचं राजकारण अजिबात बाळासाहेबांनी तरी केलं नाही.
आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं स्टेटमेंट होतं असं तुम्हाला वाटतं?
ते आता काय करतात ते मला नाही माहिती. जी सत्य परिस्थिती आहे, पंचवीस तीस वर्ष बाळासाहेबांच्या बरोबर जवळून राहिलेलो आहे का एक कार्यकर्ता नंतर नेता म्हणून मी माझं काय मत आहे ते मी सांगितलं.
काही आमदार आहेत ते म्हणतात की अजित पवारांसोबत जायचं कारण कामं होत नाही, याबद्दल काय वाटतं?
आता मी काय सांगू त्याच्याबद्दल, ते त्यांनी ठरवायचं आहे. आता मी त्यांना काय सांगू, माझं <laughs>
सर, याला जोडून एक प्रश्न आहे की काही आमदारांचं मत आहे की आपण युती केली पाहिजे, पण पवार शरद पवार साहेब म्हणतात की युती करणार नाही अशी त्यांची भूमिका.
त्याच्याबद्दल काय सांगायचं. मी काल सुद्धा सांगितलं, शरद पवार साहेबांची एक विचारसरणी आहे.
ज्याला आयडिओलॉजी म्हणतात की मला या पक्षाशी मी जाणार नाही, त्याला काय करणार? त्या आयडिओलॉजीशी ते पक्के आहेत आणि ते वारंवार ते सांगतात ते. आता मग बाकीच्यांनी सगळ्यांनी ठरवायचं काय करायचं ते.
ठाकरेंच्या शिवसेनेचे शरद पवारांच्या पक्षातील अनेक लोक आमच्याकडे येण्यास उत्सुक आहे असं गिरीश महाजनांनी वक्तव्य केलंय. इतर पक्षातील लोकांना आपलं भविष्य अंधारमय दिसतंय असं महाजनांनी सांगितलं.
ठीक आहे, प्रत्येक पक्ष जे आहे आपला पक्ष वाढवण्याची प्रत्येकाला मुभा आहे. ती भाजपला आहे, ती शिंदे साहेबांना आहे, ती अजितदादांना आहे, शरद पवार साहेबांना आहे, उद्धव ठाकरेंना आहे, सगळ्यांनाच आहे. आपापला पक्ष वाढवण्याची मुभा सगळ्यांना आहे आणि त्या त्याप्रमाणे प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे.
हा सर, हाच एक जोडून मुद्दा होता की आशिष शेलारांसमोर बीजेपीच्या दोन गटांमध्ये हाणामाऱ्यांचे वृत्त मुंबईमध्ये घडले. मग हाच विषय येतो ना शेवटी की जे जुने लोक आहेत ते बाजूला आणि जे दुसऱ्या पक्षात नाही येतात आणि त्यांना काहीतरी आमिष दाखवतात, त्यामुळे पक्ष किती पुढे जाऊ शकतो.
असं आहे की ज्या नवीन लोक पण आले पाहिजे, पक्ष वाढायचं, नवीन लोक आल्यानंतर पक्ष कसा वाढेल? नवीन लोक पण आले पाहिजेत, जुने ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना सुद्धा घेतलं पाहिजे. त्या सगळ्यांचा समन्वय साधून काम करावं लागतं. ते थोडंसं त्याच्यावर काम करावं लागतं, थोडंसं अवघड पण असतं, काही लोकांना मागे पुढे करावं लागतं, परंतु दोन्ही गोष्टी ह्या आवश्यक असतात. पक्ष वाढीसाठी सुद्धा आवश्यक असतात आणि पक्ष वाढ म्हणजे एका बाजूने येणं आणि दुसऱ्या बाजूने आहे ते जाणं असा त्याचा अर्थ नाही.
एकीकडे दोन्ही मनसे आणि शिवसेना एकीचं पोषक वातावरण तयार झालेलं असताना मग मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, एक वर तशी पोस्ट पण केली. दुसरीकडे मनसेच्या कार्यक्रमात किशोरी पेडणेकरांनी हजेरी पण लावली. याबद्दल आता काय सांगाल?
हे पहा, वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा राज ठाकरेंना जे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना खूप चांगलं आयुष्य लाभो, मनातील इच्छा पूर्ण हो, राजकारणामधील त्यां जे काही त्यांचं जे अपेक्षा आहेत राजकारणातील समाजकारणातील त्या सुद्धा पूर्ण होत, अशा आम्ही सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आणि ते
साहेब, नाशिकच्या पालकमंत्रीपदी आपल्या नाव जवळपास निश्चित झाले असं आज पेपरमध्ये बातम्या आले, काय
पेपरमधल्या बातम्या पूर्णपणे चुकीच्या आहेत,
कधी?
त्याला कुठलाही आधार नाही.
साहेब, एक विषय असा हे चालू आहे करोनाचा, करोना
आणि त्या पालकमंत्रीपदासाठी मी कुठे आग्रह धरलेला नाही.
करोनाचा काळ चालू झालेला आहे. एक बातमी होती की करोनाचे जे औषधं आहेत ते रुग्णांना मिळत नाही.
ते काही मला माहिती नाही. काय ते एखाद्या ठिकाणी मिळाले नसेल तर काय सांगता येत नाही, परंतु सर्वच ठिकाणी मिळत नाही अशी काही माझ्याकडे तरी माहिती नाही.
प्रश्न,
मुंबईचे आमदार आहेत, मुंबईचे मंत्री आहेत, ते पाहतील ते.
सर, मागील काही दिवसापासून नांदगाव, येवला आणि मनमाड भागात चोरांचं प्रमाण खूप वाढले आहे आणि पोलिसांची संख्या पण खूप कमी आहे, त्यामुळे चोरांचा धाडस वाढले आणि क्राईम पण खूप वाढले आहे.
काय काय म्हणाले प्रश्न? आता पोलिसांना विचारून घेतो की खरोखरच चोरांचं प्रमाण आहे वाढलेलं असणार आणि त्यासाठी मनुष्यबळ कुठे कमी पडत असेल तर मी वरच्या स्तरावर बोलेन. मी सुद्धा जे आहे सरकार करत आहे, नाही असं नाही, परंतु तरीसुद्धा जे आहे मनुष्यबळ कमी पडत आहे. तुम्हाला मी एक सांगतो, आपली लोकसंख्या असलेलं पोलीस बळ दुसऱ्या कुठल्याही राज्यातील लोकसंख्या आणि त्यांचं पोलीस बळ हे जर पाहिलं तर देशामध्ये महाराष्ट्र हा उजवा आहे, एवढंच मी सांगतो.
जाधव यांनी असं वक्तव्य केलंय की राज ठाकरे आणि भास्कर जाधव शिवसेना त्यांनी असं वक्तव्य केलंय की दोघं बंधू एकत्र आले तर आगामी महानगरपालिकांमध्ये चोपन्न टक्के मतं या दोन्ही भावांना मिळतील, अशा पद्धतीचा सर्वे झालाय, त्यामुळे भाजप कुठेतरी घाबरलंय.
कोणी मला काय माहिती नाही, काय <laughs> त्यांचं मत आहे. भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. आणि हे तुम्ही म्हणता ते
सर्वे
उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही.
राज.
तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. असा दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलं सुद्धा बळ वाढतं की नाही? आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काही माझ्या काय अभ्यास नाही आहे, परंतु त्याचं काय होणार आहे का?
सर्वेवर
ह्या सगळ्या ज्या आहे असं व्हावं अशा ज्याला म्हणतात विशफुल थिंकिंग म्हणतात मला, काय अशी म्हणे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
पण सर्वेवरती काय सांगाल? सर्वे त्यांनी सर्वे जर.
मला माहिती नाही त्यांनी सर्वे केला की नाही आणि त्याचा सर्वे आहे की नाही.